नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर संपूर्ण दीड वर्षाच्या जी के टुडेच्या पी डी एफ ज्या आहेत त्या मराठीमध्ये आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. जर तुम्ही राज्यसेवेची पूर्वपरीक्षा देणार असाल तर सगळ्या पी डी एफ ज्या आहेत ते तुम तुम्ही नक्कीच घ्या आणि त्यामधून सगळे प्रश्न उत्तरं जे आहेत हे नक्कीच लक्षात ठेवून परीक्षेला जा, तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा परीक्षेमध्ये होईल. ठीक आहे. आणि कंबाईनच्या परीक्षेला सुद्धा संपूर्णपणे जी के टुडे हा अतिशय महत्त्वाचा सोर्स आहे, लक्षात ठेवा करंट अफेअरसाठी. आणि त्याच्या सर्व पी डी एफ ज्या आहेत हे आपण जानेवारी दोन हजार तेवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या सगळ्या पी डी एफ ज्या आहेत त्या मराठीमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, क्वेश्चन आणि आन्सरच्या. ठीक आहे. तर नक्कीच तुम्ही सर्वांनी या पी डी एफ घ्या, तुम्हाला निश्चितपणे त्याचा फायदा जो आहे हा परीक्षेमध्ये होईल. ठीक आहे. तर राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस जर तुम्ही देणार असाल आत्ताची आणि कंबाईन पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस देणार असाल तर नक्कीचपणे ह्या पी डी एफ तुमच्या संग्रही ठेवा, त्याच्या प्रिंट करा, झेरॉक्स करा, डाउनलोड करून घ्या, डेस्कटॉपवरती वाचा, मोबाईलमध्ये वाचा, पण प्रश्न उत्तर सर्वांनी वाचून जा. चार हजार पेक्षा अधिक प्रश्न जे आहेत ते आपण याच्यामध्ये उपलब्ध करून तुम्हाला दिलेले आहेत संपूर्ण दीड वर्षामध्ये. ठीक आहे. चार हजार पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश तुम्हाला याच्यामध्ये उपलब्ध होऊन जाईल आणि स्पष्टीकरणासहित, वीज स्पष्टीकरणासहित. ठीक आहे. याचे तुम्ही प्रिंट करा, झेरॉक्स करा आणि वाचायला लवकरात लवकर सर्वांनी सुरुवात करून घ्या. तर या पी डी एफ ज्या आहेत ते तुम्ही प्रिंट करू शकता, झेरॉक्स करू शकताय. पी डी एफची लिंक तुम्हाला कुठे मिळतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पी डी पी डी एफच्या ज्या असतील त्या लिंक मिळतील. तसंच कॉमेंट सेक्शनमध्ये सुद्धा पी डी एफ जे आहेत ते पिन केलेले आहेत. तर या पी डी एफ एकूण तीन पार्ट्समध्ये आपण डिवाइड केलेले आहेत. एक म्हणजे जानेवारी दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीस, जुलै दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस, जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस अशा एकूण सहा सहा मंथमध्ये आपण या पी डी एफ ज्या आहेत त्या डिव्हाइड ज्या आहेत त्या केलेल्या आहेत. ठीक आहे. आणि ह्या पी डी एफची तुम्हाला एकत्रितच म्हणजे सगळे महिने आपण एकत्रितच मर्ज केलेले आहेत पी डी एफमध्ये. सो एक पी डी एफ तुम्ही घेतल्यानंतर त्याच्यामध्ये सहा महिन्याच्या तुम्हाला कम्प्लिटली जे एम सी क्यू जे असतील ते तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. ठीक आहे. तर निश्चितपणे तुम्ही ह्या घ्या. ह्या पी डी एफची प्राइस जी आहे सिक्स मंथची प्राइस नाईन्टी नाईन रुपीज आहे. जर तुम्ही कम्प्लिटली दीड वर्षाचे घेणार असाल तर ninety nine plus ninety nine plus ninety nine अशी तुम्हाला याची प्राइस जी आहे ते पडून जाईल. अत्यंत कमी रेटमध्ये आपण ह्या सगळ्या पी डी एफ जे आहे ते तुमच्यासाठी उपलब्ध करून देतोय. कारण जे के टुडेच्या तुम्ही जर साईडवरती गेला तर एका मंथची पी डी एफची प्राइस तुम्हाला दोनशे रुपये पडते. ठीक आहे. आपण तितक्याच रेटमध्ये तितक्याच चार्जमध्ये संपूर्ण दीड वर्षाचे पी डी एफ आणि त्याही मराठीमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर पी डी एफ फाईल घेताना तुमचा मेल I D जो आहे तो प्रॉपर टाका, तुमच्या मेल I डीवरती पी डी एफ जे आहे ते तुम्हाला मिळून जाते आणि प्लस गुगल ड्राईव्हची लिंक सुद्धा तुम्हाला ऑटोमॅटिकली ओपन होते, तिथून सुद्धा तुम्ही पी डी एफ जे आहे ते डाउनलोड तुम्ही करू शकता. सो ज्यांना कुणाला चालू घडामोडीमध्ये चांगला स्कोअर करायचा असेल त्यांनी शंभर टक्के हा पी डी एफ घ्या, तुम्हाला निश्चितपणे त्याचा फायदा होऊन जाईल. एक एक मार्क प्रिलिमला आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे सर्वांनी हा पी डी एफ नक्कीच घ्या आणि तुमचे काही डाऊट वगैरे असतील तर एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव हा व्हॉट्सअपचा क्रमांक तुम्हाला दिलेला आहे, याच्यावरती तुम्ही नक्कीच जे आहे तुमचे काही डाऊट वगैरे असेल तर तुम्ही इथं विचारू शकता. ठीक आहे. जर तुम्ही पी डी एफ घेतल्यानंतर जर तुम्हाला मेल I D किंवा गुगल ड्राईव्हची लिंक ओपन नाही झाली तरी सुद्धा तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअप करा, तुम्हाला डायरेक्टली व्हॉट्सअपवरती पी डी एफच्या लिंक जे असेल ते तुम्हाला दिले जातील, तिथून तुम्ही पी डी एफ जे आहे ते नक्कीच तुम्ही डाउनलोड करू शकता.
तर कोणीही संधी दौडू नका, लवकरात लवकर जितक्या घ्याल तितके जास्त तुमचे प्रश्न होतील, कारण जवळपास चार हजार प्लस प्रश्न वाचायचे आहेत, लक्षात ठेवा. निश्चितपणे तुम्हाला याचा फायदा परीक्षेमध्ये होईल. ओके, तर नक्की सर्वांनी ह्या पीडीएफ तुमच्या संग्रही तुम्ही नक्कीच ठेवून घ्या. सो ज्यांनी अजून आपलं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.